विधवा, घटस्फोटित या महिलांना संघटित करून शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी वर्ल्ड ऑफ विमेन या राज्यस्तरीय संघटनेची स्थापना करण्यात आली.
घरातील कर्त्या पुरुषाचं अकाली निधन झाल्यानंतर त्या कुटुंबावर मोठा आघात होतो. अशा संकटग्रस्त महिलांना आधार देऊन त्यांना संघटित करण्यात येणार आहे. नोंदणीसाठी ऑनलाईन नंबर आणि वेबसाईट सुरू करण्यात आली आहे. संघटनेच्या माध्यमातून 1 लाख महिलांना संघटित करण्यात येणार आहे. त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देऊन स्वयंसिद्धा बनवण्यात येणार आहे. या पुढील काळात विधवा, घटस्फोटित महिलांना स्वयंसिद्धा या नावानं ओळखण्यात यावं यासाठी शासन स्तरावर आदेश काढण्यासाठी पाठपुरावा करण्यात येणार आहे. कर्नाटक आणि राजस्थानच्या धर्तीवर विधवा, घटस्फोटित महिलांना प्रत्येकी दरमहा रुपये 3000 पेन्शन देण्यात यावी. ज्येष्ठ विधवा महिलांना पेन्शन तह हयात सुरू ठेवावी. अशा महिलांच्या अनाथ गरीब मुलांच्या शिक्षणाची सर्व जबाबदारी शासनानं घ्यावी. कोरोनाच्या काळात पतीचं निधन झाल्यानंतर त्यांच्या विधवा पत्नीला 1 लाखाचं कुटुंब अर्थसहाय्य योजनेतून अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्याच धर्तीवर या पुढील काळातही कुटुंबातील कर्त्या पुरुषाचं निधन झाल्यानंतर 5 लाखांचं अर्थसहाय्य देण्यात यावं. सरकारी, निमसरकारी आणि सहकारी संस्थांमधील नोकर भरतीमध्ये पात्र विधवा, घटस्फोटित महिलांना आरक्षण देण्यात यावं. यासह विविध मागण्यांसाठी पाठपुरावा करण्यात येणार आहे. राज्यातील अशा महिलांनी ऑनलाईन नावनोंदणी करावी असं आवाहन वर्ल्ड ऑफ विमेनच्या संस्थापक अध्यक्षा विद्या लोलगे यांनी केलं.
आमची संस्था ही प्युअरली फक्त विधवा आणि घटस्फोटिता महिलांसाठी काम करणार आहे आणि महिलांना संघटित करायचं आहे, स्वतःच्या पायावरती उभं करून रोजगार निर्माण करून द्यायचा मानस आमचा आहे. याद्वारे महाराष्ट्रात 1 लाख महिलांचं संघटन करण्याचा आमचा हेतू आहे. आणि सगळ्यात पहिले जसं शासनाने परित्यक्त्या महिलांसाठी घटस्फोटिता हे नामकरण केलेलं आहे, जसं अपंग लोक जे आहेत मुलं त्यांच्यासाठी दिव्यांग हे नामकरण केलेलं आहे. काही महिला वेश्या व्यवसायामध्ये आहेत तर त्यांना वारांगणा नाव दिलेलं आहे. तशीच आमची मागणी आहे की विधवा हे नाव आम्हाला खूप बोचणारं नाव आहे आणि प्रत्येक ठिकाणी हेटाळणी होते विधवा विधवा म्हणून, तर विधवा हे नाव बदलून शासनाने स्वयंसिद्धा हे नाव आम्हाला द्यावं अशी आमची प्रमुख मागणी असणार आहे.
या पत्रकार परिषदेला लता फुटाणे, शोभा गायकवाड, मार्था आसादे, आसमा शेख, निलिमा हिरेमठ, सरोजिनी जाधव, योजना कामतकर, यशोदा सोनवणे आदींची उपस्थिती होती.